Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सातारा येथील सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलनं मोठा मताधिक्यानं विजय मिळवला. ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली होती. जेव्हा बॅलेट पेपरवर निवडणुका होतात तेव्हा जनतेचा खरा कौल दिसतो. त्यानुसार त्यांनी विधानसभेच्या 4 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीच्या निकालावर अजूनही संशय आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी दिली. पाहुयात ते काय म्हणाल्यात. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
कारखाने निवडणूक झाली, त्यामध्ये भरघोस मताधिक्याने आपलं पॅनल जे आहे ते निवडून आले. काय सांगाल तुम्ही?
काल जी निवडणूक पार पडली त्यामध्ये माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे पॅनल लढलं ते संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आलं. यावरून आपल्याला असं दिसतंय की जेव्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत तेव्हा लोकांचा कौल हा आमच्या बाजूने दिसतोय. कारण गेल्या 4 महिने आधीच जी निवडणूक विधानसभेची पार पडली त्या निवडणुकीमध्ये जे मशीनमध्ये मतदान झालं ते जे आमदार 50,000च्या लीडने निवडून आले, आत्ता तेच आमदार अर्धे मतं देखील घेऊ शकले नाहीत बॅलेट पेपरवरती. म्हणजे कुठेतरी शंकेला जागा आहे. अमाप पैशांचा वारेमाप वापर झाला, तिथे पैसे वाटप झाल्याचा सगळ्यांनी बघितलं. हे सगळं असताना अर्धी मतं पण न घेऊ शकणं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीवरती शंकाच आहे. कारण आपण बघितलं असेल तर त्या निवडणुकीच्या वेळेस त्या भागातली जी लोकं निवडून आलेली आहेत त्यांचे आकडे पण हे समान होते. म्हणजे ज्या मतांनी ते लोकं निवडून आले ते आकडेवारी सगळी सारखी आहे. असं कसं होऊ शकतं हे शंकेला जागा आहे. पण त्याची चौकशी झालीच पाहिजे असं आम्हाला म्हणणं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.